ब्रेकिंग न्यूज. संग्राम जगतापांनी दिली मोठी घोषणा, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार. संग्राम जगतापांनी स्पोर्ट्स सिटीला दिला स्पीड, अरुणोदय जवळपास तयार. अहिल्यानगरमध्ये आज सर्वांचंच लक्ष एका ठिकाणी ठेपलं, कारण आमदार संग्राम जगताप स्वतः अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या कामाच्या साईटवर अचानक पाहणी करण्यासाठी पोहोचले आणि त्या क्षणानं शहरात एकच चर्चेची लाट उठली. हा प्रकल्प आता अंतिम टप्प्यात आला आहे. सारसनगर रामदेवराव मंदिराशेजारी उभ्या राहणारा हा अत्याधुनिक स्पोर्ट कॉम्प्लेक्स वाडिया पार्कच्या धर्तीवर साकारला जात असून गेली अनेक वर्षे खेळाडूंची वाट पाहत असलेली मोठी सोय आता हाताच्या अंतरावर आहे. आमदार जगताप यांनी आज विविध बांधकाम टप्प्यांची माहिती घेतली, कामाची गती तपासली आणि गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त केलं. पाहणी दरम्यान त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, अहिल्यानगरच्या क्रीडा क्षेत्राचा चेहरा बदलणारा प्रकल्प आहे हा आणि आता फार वेळ नाही, लवकरच हे कॉम्प्लेक्स खेळाडूंसाठी खुलं होणार आहे. या वक्तव्यामुळे स्थानिक खेळाडू, प्रशिक्षक आणि पालकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला आहे.
Ahilyanagar शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमची संकल्पना होती की कुठंतरी वाडिया पार्क जे महाराष्ट्र शासनाचं एक क्रीडा संकुल म्हणून ओळखलं जातं, पण कुठंतरी एक महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या जागेवरती एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहावं, वाडिया पार्कच्या धर्तीवरती उभं राहावं, अशा प्रकारचा एक मानस हा आमचा बऱ्याच वर्षापासून होता. पण त्याला मागच्या काही काळामध्ये राज्य सरकारच्या तिजोरीतनं जो निधी मिळाला, आज त्या निधीच्या माध्यमातून यश मिळताना आज आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून कुठेतरी एक महानगरपालिकेच्या जागेवरती एक मोठं आज अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, म्हणजे ज्याला दोन हजार तेवीसमध्येच नावाचा ठराव देखील हा पूर्ण झाला आणि आता अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे लवकरच नागरिकांकरता, विशेषतः आमचे क्रीडा क्षेत्रामध्ये जे काही करिअर करू पाहतात, पुढे येऊ पाहतात, त्यांच्याकरता एक फार मोठं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेला आहे. आणि काही म्हणजे काही दिवसांमध्ये याचा लोकार्पण सोहळा देखील आता पूर्ण होणार आहे आणि त्याच्याकरता आज पाहणी देखील करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिर या मंदिराच्या शेजारीच हे एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेलं आहे. निश्चित रूपानं एक चांगल्या प्रकारचे एक ज्याला कोणाला क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर त्याला चांगल्या प्रकारची आज जागा निर्माण झालेली आहे. विशेषतः महिला भगिनींकरता देखील कुठंतरी आज याच्यामध्ये योगासनाचा करता जागा असेल, मेडिटेशन करता जागा असेल, ही सगळी व्यवस्था आज या ठिकाणी अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये करण्यात आलेली आहे. तर निश्चित रूपाने नागरिकांना पुढच्या काळामध्ये, जसं आज आपण पाहतो की जिल्ह्यातला एक खेळाडू पुढे येत असताना त्याला कुठेतरी एक चांगल्या प्रकारे जागा लागत असते, सरावाकरता त्याला टेक्निकल दृष्ट्या कुठेतरी कोच लागत असतात, तर हे सगळं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी होणार आहे. पण महत्त्वाचं जे काय असतं त्याला इन्फ्रास्ट्रक्चर जे उभा करणं असतं ते आज कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून पैसा आणून या ठिकाणी आज एक मोठी वास्तू ही अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या नावानं आज उभा राहते आहे. तर निश्चित रूपानं पुढच्या काळामध्ये ही क्रीडा क्षेत्रातल्या विशेषतः जे काय ज्यांना करिअर करायचं असेल तर त्यांच्याकरता एक फार मोठं एक कुठंतरी आज आपल्याला हे संकुल हे पुढच्या काळामध्ये उपयुक्त ठरणार आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.